आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
विसावे एज्युकेशनल आणि सोशल वेलफेअर सोसायटी संचलित लिटिल आईनस्टाइन प्ले स्कूलचे सन दोन हजार तेवीस व चोवीसचे वार्षिक स्नेहसंमेलन परशुराम सायखेडकर नाट्य मंदिर येथे दिनांक सतरा मार्च दोन हजार चोवीस रोजी अतिशय उत्साहात पार पडले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री दिलीप साळवे व आधार बाविस्कर श्री प्रकाश तरटे होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डायरेक्टर सौ वैशाली जगदीश विसावे यांनी केले. कार्यक्रमाचे अँकरिंग चिरंजीव प्रणव जगदीश विसावे, कुमारी दिशा ठक्कर आणि कुमारी वेदिका मोरे यांनी केले. कार्यक्रम पूर्ण करण्यासाठी अध्यापिका सौ स्मृती पोटे, सौ हर्षा ठक्कर, सौ रागिनी मोरे, सौ शीतल फुलमाली, सौ भाग्यश्री जगताप आणि कोरिओग्राफर यांनी खूप मेहनत घेतली. D P A news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.